हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये. तर आज होतं वोटिंग. सकाळी अकरा वाजताच आम्ही करून आलो, कारण दहा अकराच्या दरम्यान गर्दी बऱ्यापैकी म्हणजे आज कमी होती. दुपारी एक वाजल्यानंतर गर्दी फार राहते, कारण ज्या बायका कामाला जातात त्या एक नंतर बऱ्यापैकी येतात. तर सकाळनंतर मग खूप मोठी लाईन होते. तर हायस्कूलवरती मग वोटिंग होतं, तर तिथं आम्ही करून आलेलो आहे. आणि हा कालचा व्हिडिओ आहे. तर आम्ही इव्हिनिंग वॉकसाठी आलेलो होतो. तर ही आहे नदी. तर इथं बघा आता पाणी बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. कपडे धुण्यासाठी वगैरे बायका इथं येतात. आम्ही पण जास्त म्हणजे दसऱ्याची कपडे धुवायला वगैरे यायचो पहिलं. तर गेल्या वर्षी पण म्हणजे गेल्या वर्षी नदीच्या पुलावरून अगदी पाणी वाहत होतं. यावर्षी एवढा पाऊस नव्हता, तरी पण आता नदीमध्ये थोडंसं पाणी राहिलेलं आहे. तर लगेचच अंधार झालेला आहे. तर सहालाच आता बघा थंडीचे दिवस चालू झाले की सहाला बरोबर दिवस मावळतो, अंधार पडतो. तर आज बऱ्याच दिवसातून म्हणजे नदीकडे फिरायला आम्ही गेलेलो होतो. तो पहिलं जायचो इव्हिनिंग वॉकसाठी, बऱ्यापैकी तिकडे जात होतो. तर आता घरातच व्यायाम करतो, त्यामुळं तिकडच्या साईडला जात नाही. तर संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत. दे तुळशीजवळ दिवा लावलेला आहे आणि ज्यावेळी देवघरात लावतो तर त्यावेळी तुळशीमध्ये सुद्धा दिवा लावावा म्हणजे संध्याकाळच्या वेळेला. तर इथं आता मी बनवत आहे अंड्याची भाजी. तर आता प्रत्येक वेळी एकाच पद्धतीने करण्यापेक्षा आपण एक भाजी बऱ्याच पद्धतीने करू शकतो. इथं मी टोमॅटोची पेस्ट केलेली आहे, कांदा चिरून घेतलेला आहे आणि खोजिरं, खोबरं, लसूण आणि त्यामध्ये अद्रक टाकून हे वाटण पण तयार केलेलं आहे. कढईमध्ये तेल टाकलं, नारळाचं तेल टाकले मी, त्यामध्ये थोडेसे जिरे टाकले. जिरे फुलल्यानंतर इथं कांदा टाकला आणि कांदा पटकन भाजावा म्हणून इथं कांद्यापुरत म्हणजे भाजीला लागणारं मीठ आहे ते मी एकदाच इथं कांद्यामध्ये सगळं टाकून घेतलेलं आहे. आणि आता बघा थंडी पण भरपूर चालू झालेली आहे. ह्या दोन दिवसात फार थंडी वाजते. आणि हे जिरं, खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि अद्रक हे वाटण तयार केलेलं होतं. अजून एक दुसरी दोडक्याची पण भाजी करायची, कारण सासू सासरे आहेत ते दोघं पण म्हणजे नॉनव्हेज खात नाहीत, मुलांना पण जास्त आवडत नाही. तर अंड्याची वगैरे ते खातात, पण मटण असं जास्त त्यांना पण दोघांना पण आवडत नाही. तर बऱ्यापैकी आमच्या घरात व्हेजच आहेत सगळे. आणि नंतर इथं खो खोबरं वगैरे हे झाल्यानंतर त्यामध्ये टोमॅटोची पेस्ट टाकून घेतली आणि नंतर इथं मसाला टाकलेला आहे. तर मग मसाल्यामध्ये हळद, धना पावडर, जिरा पावडर टाकली, घरचं रेग्युलर काळं तिखट आणि चिकन मसाला किंवा मटन मसाला यामध्ये टाकायचा. आणि थोडासा किचन किंग मसाला पण टाकते. ज्यावेळी आपण अंड्याच्या भाज्यामध्ये कांदा, टोमॅटो टोमॅटो यूज करत असतो त्यावेळी थोडासा पनीर मसाला किंवा किचन किंग मसाला टाकला तर त्याची चव थोडीशी वेगळी म्हणजे छान लागते. मला तर तो आवडतो म्हणून मी इथं टाकलेला आहे. तर सगळे मसाले मिक्स करून घेतले आणि थोडंसं अगदी पाणी टाकलेलं आहे मसाला शिजण्यापुरतं. तर आता झाकण ठेवून हा जो मसाला आहे तो सगळा व्यवस्थित शिजवून घ्यायचा. तर मसाला बऱ्यापैकी शिजल्यानंतर त्याला थोडंसं तेल सुटायला लागलं की यामध्ये गरम केलेलं पाणी टाकायचं. कोणत्याही भाजीत पाणी जर गरम करून टाकलं तर भाजीची चवसुद्धा छान लागते, भाजी आपली पटकन सुद्धा शिजते. आणि यामध्ये मी वरून एक चमचाभर तूप टाकते. अशा पद्धतीने अंड्याची भाजी केली तर जी साधी आपलं जिरं खोबरं लसूण घालून करतो त्यामध्ये नाही टाकत, आज थोडीशी वेगळ्या पद्धतीने केली होती. आणि कोथिंबीर टाकलेली. उकळे आल्यानंतर यामध्ये ही जी अंडी आहेत ही अशी फोडून टाकायची. त्यासाठी कढई घ्यायची. आता पातेल्यामध्ये असं फोडून टाकायचं म्हटलं तर अंडी अशी पसरून बसली पाहिजे. जास्त जर अंडी यामध्ये टाकायची झाली तर अशी कढई थोडीशी पसरट बुडाची कढई घेतली का मग यामध्ये टाकता येतात. तर सगळे अंडे मी अशा पद्धतीने यामध्ये फोडून टाकलेले आहेत. तर प्रत्येक वेळी अंडी उकडून भाजी आपण करत असतो, पण अशी पण भाजी छान लागते आणि झटपट होते ही सुद्धा. तुमच्याकडे जर अंडी उकडायला वेळ नसेल तर ह्या पद्धतीने करून बघा. आता यावरती सगळे अंडे टाकून घेतलेले तर त्याला लगेचच हलवायचं नाही, तर झाकण ठेवून असं शिजू द्यायचं आहे. तर हे व्यवस्थित असं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. एक दहा पंधरा मिनटं तरी नंतर आपल्याला शिजवून घेतल्यानंतर बघा अशा पद्धतीने ही अंड्याची भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद केलेला आहे आणि नंतर बघा अशा पद्धतीने हलवून घ्यायची. तर ही कढईला वगैरे अजिबात चिटकत नाहीत. बघा अशा पद्धतीने ही अंड्याची ही ग्रेव्हीवाली भाजी तयार आहे. रोटी किंवा चपातीसोबत खाऊ शकता तुम्ही, भातासोबत सुद्धा छान लागते. प्रत्येक वेळी एकाच पद्धतीने भाजी बनवण्यापेक्षा एकच भाजी आपण बऱ्याच पद्धतीने आपल्याला बनवता येते. तर ही आज सकाळी अंड्याची भाजी आणि बाजूलाच मी सोबत दोडक्याची भाजी पण केलेली. त्यासोबत आता कोण रोट्या खातं कोण चपात्या खातं, ते भाज्या बनवल्या की मग ब ज्यांना जसं पाहिजे तसं गरम गरम चपात्या किंवा रोट्या जे पाहिजे ते बनवून द्यायचं. रोटी खायची झाली तर ती गरमच चांगली लागते.
झूम करू का आता असं नाही दिसत.
तर इथं आता पेरूची झाडं आहेत, इथं बाजूलाच मिरच्याची झाडं पण लावलेली होती, ज्या की आपल्याला ताज्या ताज्या मिरच्या जेव्हा केव्हा लागतील तेव्हा अगदी तोडून आपल्याला घालता येतात. थोडी जरी झाडं असली तर मिरच्या भरपूर येतात आपल्याला. एक दोन चार जरी झाडं मिरच्याची लावली तर परत बाहेरून म्हणजे बाजारातून मिरची विकत आणायला लागत नाही आणि ताजी मिरची आपल्याला जेव्हा केव्हा हवी त्यावेळी मिळते. तर आता मला चहा करायचा होता, गुळाचा चहा. सर्दी थोडीशी झालेली होती म्हणून म्हणलं, आणि त्या गुळाचा चहा कोरा चहा केला ना त्यामध्ये पेरूची पानं टाकल्यानंतर चहाची चव अजूनच छान लागते.
ठेवलंय.
आणि हे पेरू पण जसं लागेल तसं म्हणजे तोडून आम्ही घरामध्ये कधीच ठेवत नाही, जेव्हा खायचा असतो त्यावेळी तोडून खायचा.
तर मॅगी खाणार आहे वाटलं.
आणि कायम ह्या झाडाला असे पेरू असतात आणि आतमधून लाल थोडाफार म्हणजे जास्त लाल नाही, थोडे लाल होतात.
व्हॅनीवाली व्हॅनीवाली.
आणि झाडाचा असा ताजा पेरून तोडून खाल्ला आणि शिळा खातो आपण, त्यामध्ये बरेच म्हणजे चवीमध्ये बराच फरक राहतो. पेरू तोडल्या तोडल्या खरंच खूप छान लागतं. आणि यावरती आता मसाला टाकून तुम्ही तिखट मीठ टाकून लावल्यानंतर तो अजूनच छान लागतो. तर पेरू तुम्हाला कसा खायला आवडतो, जसं की साधा फक्त त्याला काय न लावता की मसाला टाकून आवडतो, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशा पद्धतीने थो म्हणजे असा त्याचा आतला थोडासा लाल कलर आहे. तर हा अजून जास्त वेळ म्हणजे दिवस राहिला तर अजून थोडासा जास्त डार्क लाल होतो. पण एवढं आहे की हे झाडाचे जे पेरू आहेत ना ते कधीच असं एकदम पिकून खाली गळतात असं होत नाही. किती पण पेरू येऊ द्यात ते बरेच दिवस झाडाला राहतात, पण ते पिकून खाली गळत नाहीत. त्याला कठीणपणा जो आहे तो नेहमी तसाच राहतो. असं पिकल्यानंतर नेहमीच आपलं दुसरं पेरू असतात बघा, ते ला एकदम पिवळं होतात आणि गळतात. तर हा पेरू तसा कधीच पिकत नाही. आता ब एवढे दोन चार वर्ष झाले त्याला पेरू येतात, पण एकही पेरू झाडाखाली कधी पडलेला नव्हता पिकून. ते असे आहे असेच कठीण झाडाला नेहमीच राहतात. तर इथं मी पेरूची पानं टाकून चहा बनवते. तर यामध्ये ही अशी दोन ते चार मी आता एकच कप बनवायचा होता मला चहा, तर चार पानं घेतलेले आहेत ते अशी तोडून टाकायचे. गुळाचा चहा असेल तर त्यात पेरूचं पान छान लागतं. तुळशी आता थंडीमध्ये तुम्ही तुळशीची पाने टाकू शकता, दालचिनी, लवंग आणि वेलदोडत मी ह्याच्यातच चहा पावडरमध्येच आता तया मिक्स केलेला आहे, त्यामुळे वरून टाकत नाही. पेरूची पानं आणि अद्रक खिसून टाकलेलं आहे. आणि गूळ आता यामध्ये साखरेपेक्षा गुळाला म्हणजे गोडी कमी राहते. साखर कशी थोडी तरी टाकली तर चहा गोड होतो, तसा गूळ थोडासा जास्त टाकावा लागतो, मगच कुठं तो चहा थोडासा गोड होतो. तर तुम्हाला गुळाचा चहा आवडतो का? कमेंटमध्ये नक्की सांगा. दुधाचा पण गुळाचा चहा हो करता येतो, पण तो शरीरासाठी खरंच चांगला नाही असं म्हणतात. कारण गुळाच्या चहाने म्हणजे दूध टाकल्यानंतर चहा फ असा पातेल्यात फुटत असेल तर तो आपल्या शरीरामध्ये जाऊन काय होत असेल याचा, त्यामुळं चहा गुळाचा प्यायचा झाला तर तो असा ब्लॅक टी प्या. शक्यतो दुधाचा चहा कोणताच आपल्या शरीरासाठी चांगला नसतो. तो खरं चवीला आवडतो, टेस्ट आवडते आपल्याला, पण तो आपल्या शरीरासाठी अजिबात चांगला नाही.
तर या तुम्ही पण चहा प्यायला. तर आता इथं मी रात्रीच्या जेवणामध्ये चकुल्या बनवते. आता थोडंफार सकाळचं पण जेवण शिल्लक होतं आणि जास्त कुणाला भूक नसते आणि थोडा स्वयंपाक करायचा असतो, त्यावेळी मग मसाले भात किंवा वरणातल्या चकुल्या आणि किंवा हे आज मी तिखटातल्या चकुल्या केलेल्या आहेत. तर तेलामध्ये जिरं, मोहरी, लसूण ठेचलेला टाकायचा, कढीपत्ता टाकलेला आहे, हळद टाकलेले आणि जिरं, खोबरं, लसूण बारीक केलेलं होतं आणि कोथिंबीर हे पण ह्यामध्ये टाकलेलं आहे. तर अगदी झटपट होणार आहे. आणि आता तुम्ही म्हणसाल यामध्ये डाळ नाही, तरीसुद्धा ह्या चांगल्या लागतात. आता वरणातल्या पण आवडतात सगळ्यांना, तर आज फक्त अशा अशा पण चकुल्या छान लागतात. आणि आपलं रेग्युलर घरचं काळं तिखट असतं ते फक्त कमी तिखट कमी टाकायचं, जास्त तिखट करायचे नाहीत, थोडंसं कमी टाकलेलं आहे, एक ते दीड चमचा एवढं टाकलेलं आहे. आणि पाणी टाकून आता किती आता चार चपात्याच्या मी चकुल्या बनवायच्या होत्या, तर एवढं पाणी मी टाकलेलं आहे. आता पाण्याला उकळी येते तोपर्यंत हे लाट चकुल्याला जे आपण कणिक मळून घेतलेले ते लाटून घ्यायचे. तर इथं शेंगदाण्याचं कूट पण टाकलेलं आहे थोडंसं आणि मीठ अजून चवीपुरतं टाकून घेतलेलं आहे. तर चपाती अशा पद्धतीने लाटून घ्यायची आणि अगदी झटपट म्हणजे क कमी वेळात स्वयंपाक करायचा असेल तुम्हाला घाई गडबडीच्या वेळेत तर अशा पद्धतीच्या चकुल्या चवी आता चवीलासुद्धा ह्या बऱ्यापैकी चांगल्या लागतात. वरणातल्या ह्याच्यापेक्षा चांगल्या लागतात, पण ह्यासुद्धा तेवढ्याच छान लागतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.